शंकर पार्वतीचे ज्येष्ठ पुत्र आहेत ते. कृतिकाने सांभाळले. मोर त्यांचं वाहन आहे.
आणि आजच त्रिपुरा पौर्णिमेलाच का?
स्त्रियांना दर्शन असतंय ते पण कृतिका नक्षत्रावरच असतं. उद्या कृतिका नक्षत्र आहे, पण आज त्रिपुरारी पौर्णिमाला लोक भक्तिभावानं दर्शनाला येतात.
आणि मोराच्या पिसाचं ते काय, त्याचा विषय काय?
मोराचं पिसा म्हणजे मोर त्यांचं वाहनच आहे ना. मोर त्यांचं वाहन असल्यामुळे त्यांना श्रद्धेनं मोराचं पीस वाहतात आणि ते मोराचं पीस आपल्या घरी घेऊन आपल्या देवाऱ्यात पुजत्यात. आपण जशी श्रद्धा ठेवल ना तसा भाव निर्माण होतो. आणि त्यांच्या दर्शनाला आलेल्या कोणाची इच्छा पूर्ण झाली नाही असं झालंच नाही कधी.
त्रिपुरारी पौर्णिमा हा कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा संहार केला करून देवता आणि पृथ्वीवरील लोकांचे रक्षण केले. म्हणून यास त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देव दीपावली असे म्हटले जाते. त्रिपुरासूर या दैत्याने तीन नगर सुवर्ण, रजत आणि ताम्र अशी बांधली होती. ती तीनही नगरे एकत्र आल्यावरच त्यांचा नाश होऊ शकतो अशी वरदानाची अट होती. भगवान शंकराने एकाच बाणाने ते तीनही नगरे जाळून टाकली. त्यामुळे भगवान शंकराला त्रिपुरारी हे नाव प्राप्त झाले. या दिवशी कार्तिक स्वामी यांची पूजा, दर्शन घेण्याची परंपरा आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, दक्षिण भारतात कार्तिक स्वामीच्या मंदिरात मोठ्या भक्तिभावाने यात्रा भरते. भगवान शंकर, कार्तिक स्वामी यांचे दर्शन घेणे, त्रिपुरासूर वधाच्या घटनेची कथा ऐकणे हे शुभ मानले जाते. अनेक ठिकाणी नद्यावर नौका देवता आणि दीपोत्सवाचा उत्सव साजरा केला जातो.
चला पुढं कोण दर्शन घेणार आहे त्यांनी चला.
tripurari purnima म्हणजे देवांची दिवाळी हा प्रकाश, भक्ती आणि विजयाचा उत्सव आहे. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन आणि दिव्याची रोषणाई हे भक्तांना शांतता, सुख आणि आध्यात्मिक आनंद देते. या दिवशी गंगेच्या काठावर, नद्यांच्या तीरावर, मंदिरामध्ये आणि घराघरात हजारो दिवे लावले जातात. याला देवाची दिवाळी असे म्हटले जाते. असे म्हटले जाते की या रात्री स्वर्गातील देवता पृथ्वीवर येऊन दिव्यांच्या प्रकाशात आनंद साजरा करतात. चला तर आपण पाहतोय खरोखरच या वाक्याप्रमाणे आपल्याला इथं अनुभूती होत आहे. खरोखरच स्वर्गातून देव इथं येऊन या उत्सवाचा आनंद घेत आहेत. हे असे सुंदर दृश्य आपण पाहत आहे.
इथं इथं
अशी दिव्यांची रोषणाई, हजारो लाखो दिवे लावलेले आपण पाहत आहे आणि काही दिवे असे पाण्यात, नदीत पाण्यातून हे जाताना आपणाला पाहायला मिळत आहेत.
इथून फोकस पाडलाय ना त्याच्यावर.
अतिशय सुंदर असं हे दृश्य,
ते जरा पलीकडे जाऊ दे जरा तिथं. नाही, पुढं पुढं जाऊ जरा तिथनं इकडे की.
खूप सुंदर असं हे दृश्य
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त गंगेला असे दिव्यानी ओवाळून गंगेची पूजा केली जाते व भक्तिभावाने दिवे अर्पण केले जातात. हे बघू शकता किती छान असं दृश्य. आपण कृष्णा आणि
साताऱ्याला मिळालेली हे निसर्गाची देणगी कृष्णा आणि वेण्णा हा संगम आपण पाहत आहे. अतिशय सुंदर आणि पवित्र असं हे ठिकाण. काशी विश्वेश्वर, रामेश्वर आणि संगमेश्वर अशी ही तीर्थक्षेत्रे असलेलं हे ठिकाण अशा दिव्याने उजळून निघालेलं आहे. आपण पाहत आहे. अतिशय सुंदर असं हे आणि पवित्र असं हे ठिकाण. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त संगमावरती कृष्णा आणि वेण्णेची महाआरती होते. याचाही खूप मोठ्या प्रमाणावर इथे भाविक भक्त जमा होतात आणि या दिव्यांच्या रोषणाईचा आनंद घेतात. तुम्ही इथं या, याचा आनंद घ्या. धन्यवाद.
It's not a game, it's a rich thing.
हम्म.
असू दे, असू दे.
ए, पुढं नको जाऊ बाळा.
हम्म.
होय का? मोरपीस दे की. हां, ठीक आहे.